Nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील देवलापार पोलीस ठाण्याअंतर्गत महावितरणाच्या भरारी पथकानं केलेल्या कारवाईत एका राईस मिलमध्ये 1 कोटींपेक्षा जास्तची वीज चोरी उघडकीस आली. या कारवाईनंतर देवलापार येथील महावितरणाच्या सहाय्यक अभियंत्याला तत्काळ निलंबित करण्यात आलं. Nagpur जिल्ह्यातल्या रामटेक तालुक्यातील देवलापार पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या ताज राईस मिल इथं विजेची चोरी पकडण्यात आली. राईस मिलचे मालक शफीक अन्सारी यांनी राईस मिल चालवण्याकरता औद्योगिक वीज मीटर घेतलं होतं. मात्र राईस मिल मालक शफीक अन्सारी मागील 1 वर्षापासून विजेची चोरी करत होती. तर वीज चोरीची शंका येताच महावितरणाच्या भरारी पथकानं या ठिकाणी धाड टाकली, तेव्हा वीज चोरी होत असल्याचा खुलासा झाला. एकूण 1,02,23,894 रुपयाची वीज चोरी पकडण्यात आली. तर या प्रकरणी महावितरणाकडून 13,10,000चा दंड ठोठावण्यात आला. तर आरोपी शफीक अन्सारी विरोधात रामटेक पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तर कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याचा आरोप करत देवलापार महावितरणाचे सहाय्यक अभियंत्यांना तत्काळ निलंबित करण्यात आलं.